यासाठी केला होता टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची विठ्ठल. महाराज या अभंगामध्ये आपली जीवनाची परिपूर्णता सांगतात की माझे तृप्त झालो, समाधान झालो, इच्छा केली ते पावलो. ही जी माझी इच्छा होती ती इच्छा आज काय झाली, माझी परिपूर्ण झाली. कशाच्या योगानं? धन्य आम्ही जन्म आलो, धन्यता दिली जन्माला, पण काय झालं? दास विठोबाचे झालो, विठोबाचे दास झालो, भगवंताचा सेवक झालो. भगवंताचं नामचिंतन सतत केल्यामुळं माझी जी शेवट जो चांगला व्हावा, गोड व्हावा, ही इच्छा माझी परिपूर्ण झाली. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. काय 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 अभंगामध्ये गमती झाले. महाराज या ठिकाणी इच्छा व्यक्त करतात आणि झालेली इच्छा परिपूर्णता झाली, याचंही परिपूर्णता म्हणतात. इच्छा व्यक्त करतात आणि इच्छा पूर्ण बी झाली. आपली इच्छा मोप असते पण परिपूर्णच होत नाही, होत नाही. मोप इच्छा करू वाटतं, असं व्हावं तसं व्हावं तसं, काहीच होत नाही आपल्या मनाप्रमाणे. उगं उलटं वाढत जातं. आपल्याला काय जातं, वाढत जातं. 1 एकर असलं म्हणजे पुन्हा वाटतं 2 एकर, 10 एकर, 15 एकर, 20 एकर, 100 एकर, कुठून जातो ना, काय का नाही त्याला असं तर आपल्या इच्छा वाढत जातात. मी मगाशीच सांगितलं ना, प्रपंचातल्या इच्छा वाढत असतात, ते कमी होत नाही. परमार्थामध्ये मात्र परिपूर्णता आहे, त्याच्यामध्ये इच्छा पूर्ण होतात. महाराजांनी मागायची इच्छा केली. काय इच्छा केली की अवघाची संसार, काय सत्पुरुषांचे वाक्य कळत नाही. मी सगळा संसार अवघा सुखाचा करीन, बरोबर, ही इच्छा झाली. करतो हे म्हटले आणि पुन्हा इच्छा पूर्ण बी झाली म्हणतात. आज संसार सुफळ झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. करीन आणि झाला. कसं आहे शब्द? करीन, इच्छा आहे, प्रतिज्ञा आहे, आणि झाला म्हणजे परिपूर्ण झाला, संपलं. तसं इथं त्यांनी इच्छा केली शेवट माझा बहु गोड व्हावा आणि बहु गोड झाला, परिपूर्ण झाला, माझी इच्छा पूर्ण झाली. की मनुष्य जन्म आलेली ही शेवटची वेळ आहे आणि ही शेवटची वेळ भगवंताच्या चिंतनामध्ये गेली. त्यामुळं आता आणि चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा, तृष्णेच्या विसावा आता संपला.
धाव माझी संपली, विसाव्यावर येऊन पोहोचलो. आता जी पळापळी इतक्या दिवस होती, जन्म मरण जन्म पळापळी, हा विसावा आता आलो विसाव्यावर. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, काही राहिलं नाही. मला एक मोठं कौतुक वाटतं. महाराज म्हणतात माझ्या आयुष्यामध्ये मला जे देवाने दिलेलं आयुष्य आहे, वास्तविक पाहता आयुष्य हे असं आहे की मी नेहमी म्हणत असतो, हे आयुष्य म्हणजे माणसाला मिळालेला नो गॅरंटीचा माल, है ना? नो गॅरंटी, जन्मला खरं पण गॅरंटी नाही. आईनं दिली नाही, बापानं दिली नाही, देवानं बी दिली नाही आपल्याला. No guarantee. सगळ्याला गॅरंटी हो. चप्पलच्या दुकानात गेलो तर चप्पलाची गॅरंटी देतो, आहे का नाही? परत एका दुकानात गेलो चप्पल घ्यायला आला, म्हणजे चप्पल चांगलं आहे का? अहो दादा म्हणजे चांगलं आहे का, माझ्यावर विश्वास ठेवून घेऊन जावा. म्हणजे चप्पलासाठी तुझ्यावर विश्वास ठेवायचा, बरं हरकत नाही. म्हणलं ते काय नाही म्हणणार, चांगलं आहे म्हणला. गॅरंटी कार्ड दिलं हातात. 6 महिन्यात पन्ना तुटला तर बोला म्हणला, ही गॅरंटी कार्ड घेऊन जा. ठीक आहे म्हणलं, गॅरंटी कार्ड त्याने दिलं. गॅरंटी कार्ड म्हणलं अजून एक गॅरंटी कार्ड दे. की म्हणला एक जोडाला एकच गॅरंटी कार्ड असतं दादा, म्हणलं एका चप्पल जोड एकच गॅरंटी कार्ड. मी म्हणलं ही चप्पलच झालं रे, चप्पलच गॅरंटी कार्ड आहे, वॉरंटी कार्ड दिलं. मग म्हणला कशाचं तुझं? अरे 6 महिन्याच्या तू जर मेला तर पुन्हा कोण घ्या क्या चप्पल ते पुन्हा तूच मेला तर कुठलं वॉरंटी कार्ड आणायचं तुझं? तुझं बी एक म्हणजे बरोबर होईल म्हणलं. आपलंच गॅरंटी नाही, काय जे मालाची गॅरंटी आपण द्यायची, काय गॅरंटी देतो आपण? अहो मागणीनं किरसुनीची गॅरंटी द्यावी का हो? किरसुनीला गॅरंटी, ती म्हणती 6 महिन्यात आळा सुटला तर बोला, बाकलीवर टाकली किरसुनी.